श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ काय आहे शमीच्या झाडाचे धार्मिक महत्व आपण त्याची पूजा का करतो जाणून घ्या याबाबत सर्व काही पुराणांनुसार भगवान श्री राम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्र शस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्व असते नमस्कार स्वामी भक्तांनो आपले कलश दुर्वा या युट्यूब चॅनल वर स्वागत आहे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करा प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग सुगंध फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात यापैकी एक शमी वृक्ष आहे शनीशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते या वनस्पतीची रोज पूजा करणे खूप शुभ मानले जाते शमी वनस्पतीचे धार्मिक महत्व काय पुराणांनुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची या झाडावर लपवून ठेवली होती म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते शमीची स्थापना केव्हा आणि कुठे करावी घरात शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे परंतु विजयादशमीला ते लावणे चांगले सर तुम्ही शनिवारी सुद्धा हे विशेष रोप लावले तर ते चांगले आहे ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळील जमिनीवर लावणे चांगले मानले जाते सर तुमच्या घरात ही वनस्पती असेल तर ती कधीही सुकू नये म्हणून प्रयत्न करा या वनस्पतीची पूजा कशी करावी घरात लावलेल्या शमीच्या रोपाखाली प्रत्येक शनिवारी दिवा लावा भगवान शंकराला दररोज शमीचे पान अर्पण करणे खूप शुभ आहे दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे पूजा पाठ मध्येही या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्व आहे असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच निघून जावे या वनस्पतीची रोज पूजा केल्यास सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धन संपत्ती वाढते शनीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास शनीचे लाकूड काळ्या धाग्यात गोंधाळून ते घालावे दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये धन्यवाद अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ